दिल बनवलंय तिने,
हे बघा, हे बघा, बघा साईज बघा.
जबरदस्त. तिथे जरा आजूबाजूला हात मार रे,
नाही, तसं नाही भेटणार. वाव, साईज बघा कसली आहे. हो हो हो, भरलेलं नुसती व्हाईटवालं. हे बघा, हे बघा, हे बघा, साईज बघा काय आहे. नमस्कार मित्रांनो, कशा सगळ्या मजेत ना? मी आहे nilesh ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, लोकेशन बघा केवढं छान आहे. संध्याकाळचा क्लायमेट आहे. या वातावरणामध्ये आपण आता क्रॅबिंग आणि फिशिंगचे व्हिडिओ बनवणार. नवीन टेक्निकने तुम्हाला आज मी दाखवणार आहे. सो मित्रांनो, ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकेशन बघा, हे बघा, हे पाणी आता कमी होईल. पाणी कमी झाल्यावरती आपण इकडे आता या लोकेशनवरती क्रॅबिंग करणार आहोत. नाईट nightcrabing. थोडं पाणी आहे, थोडं आता क-, म्हणजे भरती झाली, कमी झाली की आपण इथे क्रॅबिंग करूच थोड्या वेळाने. म्हणजे अर्धा तासाचा वेटिंग आहे, तर तोपर्यंत आम्ही काय केलं, बॉटल फिशिंग वगैरे केलं आणि, अ, गळ टाकले होते, पण पाण्याचा भाव जरा मोठा होता, काय लागलं नाही. मच्छी तर उड्या मारत होती तिकडे. क्रॅबिंगच्या आधी लोकेशन बघून घ्या केवढं हे, हे बघा.
हातात दाखव.
सफेद सफेद
तेव्हा मित्रांनो, ही तिसरी मिळाली त्याला वरच्या वरती एकदम. तर मित्रांनो, nilesh म्हणणं असं आहे की आता इथे पाणी ओटीला चाललेलं आहे, मग आपण त्या साईडला क्रेबिंग करू. मित्रांनो, nilesh ला एक tisrya मिळाले आहे, तर तो म्हणतोय अजून एकदा आपण ट्राय करू थोडं पुढे जाऊन.
ते ट्राय करू, ट्राय करूया ना आपण.
कर कर, इथेच कर, सांभाळू ना, करप असेल हातात.
चा चालता चालता nilesh ला परत एक मिळालेली आहे. nilesh दाखव. हे बघा मित्रांनो, दोन झाल्यात. नाही नशीब असेल ना तर मित्रांनो वरच्या वरती पण मिळते, कारण की भरतीचं पाणी काठाला इथं आणि जी सगळी वरची वाळू असते ती घेऊन परत पाण्यात जातं, समुद्रात जातं. त्या हिशोबाने आपल्याला वरच्या वरती दोन मिळाले.
ॲक्च्युली ही पाण्यामध्येच होती, म्हणजे रेतीमध्ये दबलेली होती, पण ते लाटांमध्ये पाणी वर खाली वर खाली रेती खाली वाहून गेली आणि ते ते दिसत आहे ते वरती येऊन थांबले.
तर मित्रांनो बघा, हा सुंदर असा उफान आलेला समुद्र. काय करतो nilesh? हा बॅगची हालत बघा मित्रांनो, त्याचा सपोर्ट असतो ना खाली, तो दोन्ही सगळं तुटलेलं आहे.
बॅगची हालत बघ, हे दोन्ही पण तुटलेलं आहे.
आणि त्यांनी काय केलं जुगाड बघा, आता तो गळ्यात घालणार. चला आपण आता चाललोय आपल्या नेहमीच्या स्पॉटवर. बरंच आहे, पाणी उतरत नाही म्हणून आम्ही आता थोडं थोडं हळूहळू हळूहळू रेंगळत मेंगळत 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 चालतोय. परत मिळाली,
हा हे बघ, वाईट वाईट आहे.
दाखव दाखव, तिन्ही दाखवते, तर मग असं वाटेल आपण तीच टाकतोय आणि तीच मिळते. तर मित्रांनो आता मला आपल्याला तीन मिळाल्यात वरच्या वरती. अरे nileshला म्हटलं की nilesh दाखव, असं नको व्हायला की आपण तीस टाकतो आणि तीस परत मिळते. तीन मिळाले टोटल. हे बघा, हे बघा मित्रांनो, साईज पण जबरदस्त आहे बघा.
साईज बघ आहे, मस्त आहे ना.
एक दोन तीन, एक हे दोन आणि ही तीन, जबरदस्त. nileshचं नशीब चांगलं आहे की nileshला आता कंटिन्यू व्हिडिओ आम्ही काढू शकतो, परंतु तेवढा मोठा होईल ना की मग तो अर्धा तास आम्ही चालत जाणार, तेवढा तो व्हिडिओ. हां काय आलं, परत एक मिळाली. हे बघा मित्रांनो, हे बघा चार झाले बघा. वाव nilesh नशीब चांगलं आहे आज, चार झाल्या. म्हणजे जास्त मेहनत पण करायला लागत नाही, फक्त डोळ्यांनी चांगली नजर असली पाहिजे. चार मिळाले. nilesh ठेव बॅगेत. मस्त छान सुंदर. एवढं इझी नाही मिळत मला वाटतं nilesh. थोडं कनेक्ट कॉर्नरच जाऊया आपण थोडंसं पाण्यातून, तिथपर्यंत जाईपर्यंत दहा तरी मिळतील. तर nileshने बघा ते tisrya पकडण्यासाठी काय आणलेलं, छोटा जिनी खुलजा सिमसिम.
छोटा जिनी आहे, त्याच्यामध्ये आपण
नाही नाही, ते बाटली घासल्यावरती जिनी कसा बाहेर पडतो ते बघा, खुलजा सिमसिम. पॅक करा तिला. येस झालेलं आहे. थोड्याशा पाण्यातून निधी आपण जाऊया बा, मिळतील. थोडं आम्ही विचार करतो की थोडं पाण्यातून जाऊ, म्हणजे चालता चालता दहा एक मिळाला तरी भरपूर झालं, म्हणजे आम्हाला ना कुकिंग तरी करायला मिळेल. हे बघा, थांब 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 थांब, काढू नको, थांब, उचल.
हा हा
बघा बघा मित्रांनो, कुठे हे बघा साईज बघा मित्रांनो केवढी जबरदस्त रे एकदम.
हे बघ केवढे बघ, साईज बघ, हे बघ. हा
हे बघ, हे बघा मित्रांनो, ऍक्च्युली ही साईज आहे ना लवकर मिळत नाही. बघा जबरदस्त. निलेशचं नशीब काय जरा जास्तच उफाण मारतंय.
हे चालते बघ, हा बोला बघ.
हे बघा, हे बघा,
चालते बघ, चालते, ही चालते आतमध्ये. ही बघ बघ चालते बघ, चालते.
हे बघा, हे बघा, चालते जिवंत तिसरी.
ती मातीत जायला चालते बघ, एवढा त्याने खड्डा केलाय, तिला मातीत जायचंय.
अरे जिवंत तिसरी खड्डा करत होती. किती सहा सात झालाय ना? निलेशला काहीतरी दिसलं. nilesh दाखव काय दिसलंय.
हे बघ, हे बघ, केवढी साईज आहे बघ, साईज बघ काय आहे.
थांब थांब थांब. हे बघा मित्रांनो,
हे बघा, छोटी साईज नाही, मोठी साईज.
क्रॅबिंग राहिली बाजूला, tisrya पकडण्याचा करार. हा
एवढ्या लोकेशनला आहे.
हाय ते, हा बघ
नाही नाही नाही.
nilesh आता टॉर्च काढतोय. हा खजाना माझ्याकडे दिलाय त्याने अलिबाबाचा. मित्रांनो बघा परत एक त्याला भेटलाय. कुठे दाखव, थांब थांब.
दिसला का?
हा बघा मित्रांनो, जबरदस्त
जम्बो जिनी.
जिनी टाक. मित्रांनो बघा दहा बारा भेटलेले आहेत. नंतर आम्ही तुम्हाला एकदा सगळं काढून दाखवू. अजून एक दिसलेला आहे. कुठे nilesh? नाही ना, खराब झालेला आहे तो. मित्रांनो पाऊस नाही म्हणून जरा ओके आहे, चांगलं वाटतंय. हा बघा, थांबा थांबा थांब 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 थांब, मला येऊ दे जवळ, थांब.
हा,
हा बघा, खरंच एवढे इझी कसे मिळतात रे
आता ते पाण्याचं उतरण आहे ना, ते रेतीवरती वाहून गेले.
हे, एवढे इझी असे मिळत नाहीत. तर ओटी चालू झाले त्याच्यामुळे मला वाटतं त्याच्यावरची माती निघून गेले आणि ते दिसत आहेत वरती. nilesh थोडा आत जातोय, परत काहीतरी दिसलंय. आलं काय दाखव. हा बघा, हा बघा, उचल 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 उचल.
हे बघ, पाणी आला, पाणी आला.
बघा, हे बघा मित्रांनो, पाणी बघा किती आत गेलंय. आणि हे बघा इथे मिळाले बघा,
हा एक आहे इकडे, इकडे अजून एक दाखवतो हा बघ.
हे बघा दो, हा एक दोन,
हा बघ, गला बघ कसं आहे ते. दोन झाले.
थोडं थोडं, हे बघ, हा बघा तीन. थांब, बॅटरी जरा बाजूला काढ, बॅटरी बाजूला काढ.
हे बघ,
हे बघा तीन, nilesh हा बघ एक, चार, चार झाले.
हे तीन झाले, चार झाले.
मला एक मला एक बॅटरी दे थांब.
हा बाबा, हा बघ, पाच झाले.
बघा पाच. हा तो जिवंत आहे. अरे तो बाहेर आला होता, अरे बाहेर आला होता तो.
हा अरे सगळे जिवंतच आहे रे. अरे हो, पाच झाले.
पाच झाले.
हा बघा मस्त पैकी काळा काळा सहा झाले, जबरदस्त.
सहा झाले.
मित्रांनो मला वाटतं क्रॅबिंग राहिली बाजूला. हं किनाऱ्यावरती आलं ना आणि परत रिटर्न गेलं ना, हे बघा हे पाण्याचा किनाऱ्यावरती आलं, बरोबर आलं, आणि परत जेव्हा असं रिटर्न जातं ना, परत जेव्हा असं रिटर्न गेलं ना की मग इकडची सगळी माती साफ होते आणि ते जमिनीत रुतलेल्या tisrya लगेच मिळते. तेव्हा nilesh ला प्रत्येक मिळालं बघा, परत त्याला तिथे मिळाली. कुठे दोन आहेत.
हा, हे बघ. एक आहे.
ही बघा मित्रांनो, ही एक आहे,
हा इथे एक, इथे पुढे घे, पुढे घे, हे बघ, हे बघ,
ही बघा, ही बघा मित्रांनो दोन, जबरदस्त.
मला वाटतं ही आपल्याला लाईन पकडायला
ही ही मित्रांनो ही बघा, थांब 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 थांब, उचल उचल उचल. दा जिनी भरलेला आहे वाटतं आता. <laughs> ही बघ, ही बघ,
काय ना बघ काय
हाय तेच तर, आणि मस्त लाले लाल आहे. हा बघा मित्रांनो पुढे, हे बघा
साईज बघ. होय, हे बघ बाहेर गेला आतमध्ये,
त्या ते तसंच असतं ते.
त्या आतमध्ये रुजत होतं.
मला वाटतं ना ते खाण्यासाठी बाहेर निघालेत रे, त्यांचा खाण्याचाच वेळ झालाय ना. थांब थांब, हे बघा मित्रांनो केवढ्या मातीत आहे. बरं nilesh बॅटरी लांब ठेव. हे बघा, थांब थांब, बॅटरी थोडं प्रकाश. हा बघा,
बघ गेली गेली आतमध्ये जाते, आतमध्ये जाते बघ. हे बघ आतमध्ये चालली आहे.
हा हे बघा, बघा मी थांब थांब थांब, हे बघा मित्रांनो कशी आतमध्ये उचलेली आहे, दिल बनवलंय तिने,
हे बघा, बघा साईज बघा.
जबरदस्त. तिथे जर आजूबाजूला हात मार रे.
नाही तसं नाही भेटणार ते.
मित्रांनो बघा रांगेतच चार पाच मिळालेले आहेत. तर nilesh ला मी आवाज दिलाय, nilesh लवकर आहे. हे बघ, हा बघ इथे, हा एक, ही एक, ही एक, ही बघ ही दोन,
अरे खूप सारे एक झाली, एक दोन झाली.
आणि इथे बघ तिसरी, तीन असणार इथे, अजून दोन तरी असल्या पाहिजे. तीन झालेत मित्रांनो, परत परत मिळालेले आहेत मित्रांनो. हे बघा, थांबा थांबा थांब थांब, हे बघा,
ही साईज बघ काय, हे बघ साईज बघ, दिसली बघ, दिसली का?
हे शपथ अजून आहे ते बघा.
सुपर साईज एक बघ आतमध्ये गेले बघ.
दाखव. मित्रांनो, तिसऱ्यांचं कसं असतं माहिती आहे का हो? की जसं आपण कसं वस्तीमध्ये राहतो किंवा कॉलनी बनवून राहतो, तसे हे tisrya देखील कॉलनी बनवून राहतात. किंवा म्हणजे एक एक मिळाले की त्याच्या बाजूला दोन तीन, सातचं घर घर असतं त्यांचं सातचं, परंतु तीन ते चार मिळतातच मिळतात एका ठिकाणी. आम्हाला दोन वेळा तीन तीन अशा मिळाल्या. तर ते कॉलनी बनवून nilesh ला पुन्हा एकदा मिळाले. बघा tisrya, ती बघा दिसली बघ,
साईडला मार.
ही बघ. नाही मला लांबून दिसते व्यवस्थित. ही बघा चमकतायत रे त्या, है ना.
हा हे बघ, बघ, बघ लांबूनच समोर.
हे बघ, हे बघ, हे बघ, ही बघा लांबूनच चमकली. ही बघ लांबूनच असं मारली ना बॅटरी, प्राण्यांचे डोळे कसे चमकतात तसे ते चमकतं. चला ठीक आहे, हा एक अनुभव आम्हाला मिळाला की tisrya नाईटला पकडायचे असतील. हे बघा मित्रांनो, अजून एक मिळाली त्याला,
हे बघ, बघ, एक दोन झाले.
दोन झाले, अजून एका तिसरी बघा. दाखव, थांब नीट दाखव ना. बघितले, थांब ना जरा, कचरा आपण सोडलाय रे. मी भेटली की सांग मला, तोपर्यंत मी पण बघतो इथे. मिळाली?
मागे कशाला झालं?
तिकडे चुकलाय ना, दाखव दाखव हात. हे बघा मित्रांनो, हे असं असतं. ते बघ, ते बघ nilesh, ते बघ, ते बघ nilesh पण तिथे उचलतो.
ओपन आहे, ओपन आहे, लवकर ये, लवकर ये.
ओपन आहे, थांबा थांबा मित्रांनो, ते बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा ती माती खाते, बघा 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 बघा, जबरदस्त.
हे बघ, बाहेर आहे. हा गेली आतमध्ये.
हे बघा, थांब थांब. हम्म,
बघा आपला जिनी खोलतोय आता. अफाट अफाट. हा फक्त वरतीच होत्या मारा इकडे. तिसरा. वाव, साईज बघा कसली आहे. हो हो हो, भरलेलं नुसती व्हाईटवाले. हे बघा, हे बघा, हे बघा, साईज बघा काय आहे बघा.
तुटला बघा, साईज बघा. तो मित्रांनो, अशा प्रका प्रकारे आपला अ, तिसऱ्यांचा थरार झालेला आहे. खूप सारे तिसरे भेटले आपल्याला. सो फायनली आपण इथेच थांबू. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.